असाच एकदा एका असणारा महिलेचा वाढदिवस आला. आता सुंदर अशा प्रकारचा आयोजन नियोजन करून असणारा कीर्तन भजनाचा कार्यक्रम असणारा एवढा सुंदर अशा प्रकारे तुम्हा सर्वांचा आपला एवढ्यांचा आशीर्वाद त्यांना लागणार आहे. एवढा भारी नियोजन आहे. पण एका महिलेचा वाढदिवस आला आणि असंच तुमच्यासारखं असणारं वाढदिवस असणारा महिलेला करायचा होता, पण असा करायचा नव्हता बरं. दरवर्षी लग्न झाल्यापासून दरवर्षी न चुकता असणारा तिचे मालक असणारं तिनं मागल ती वस्तू आणून द्यायचे आणि तिला असणारा तिचे मालक असणारे मृदंगवादक होते माझ्यासारखंच. उगं लोकाला कशाला आपल्यावर घेतलेलं बरं राहते. तिलाही जरा असणारा वाजवा वाजवीचा नाद होता आणि तिनं सांगितलं, मालक दरवर्षी लग्न झाल्यापासून माझ्या वाढदिवसाला काही ना काही मी म्हणलेली भेटवस्तू आणून देता, ह्या वर्षी काही तर मला असं वाद्य आणून द्या की नेमका असणारा मला जेवढ्या मैत्रिणी उद्या भेटायला येणाऱ्या तेवढ्या मैत्रिणी खुश झाल्या पाहिजेत. मालकाला असणाऱ्या मालकिनीनं सांगितलं, पण मालक गरीब होते. त्यांनी सांगितलं, बाई म्हणला एक सोयाबीनला भाव नाही, तुरीची अजून रास झाली नाही, आणि जरी रास होईपर्यंत भाव तेवढा राहतो की काही माहिती नाही. मालकानं मालकिनीला सांगितलं, पण तिनं काही ऐकलं नाही. तिनं असणारं बचत गटातली होती महाराज मेंबर. तिनं सांगितलं, उद्या माझ्या बचत गटाच्या सगळ्या महिला मंडळी येणार आहेत आणि त्याच्यासाठी असणारं तुम्ही असणारं माझ्यासाठी मी सांगितलेलं घेऊन वाद्य यावं लागेल. त्याने सांगितलं, मृदंग आणायचंय का तबला आणायचंय का पेटी आणायची ते सांग. आहा म्हणले, आजपर्यंत कुणीच वाजवलेलं नसावं, कुणी बघायलाही नाही वाजवायलाही नाही. यांना म्हणला तुझा वाढदिवस कधी आहे? हिनं म्हणली उद्या. मग एक दिवसात नवीन वाद्य कुठलं तयार करू म्हणला, माझ्याजवळ एकही रुपया नाही. हिनं सांगितली उद्या संध्याकाळी 6 वाजता गावातल्या सगळ्या महिला भजनी मंडळ असणारं गावातले सगळे बचत गट तुमच्यातले सोडून आमच्या तळेगावातले सगळे मंडळ असणारं आपल्या घरी असणारे येणारे हळदी कुंकाचा कार्यक्रम आणि माझा केक कट करायचा कार्यक्रम एकदाच आहे. यांना सांगितलं, होकार दिला, पण काही खिशात नव्हतं. मागणी मागत असताना नवरा वैतागून जाईल एवढी सुद्धा मागणी नसावी.
दिवस निघून गेला. यांना असणारा बाहेर आला. बाहेर ओट्यावरती दिवस मावळ्याच्या वेळेला बसला. चिंतातूर असणारा मुखावरती होती. बायकोला असणारं सांगितलेली गोष्ट डोक्यामध्ये घुमत होती. मंदिराच्या ओट्यावरती बसला. याचा एक मित्र महाराज होता. महाराज येऊन बाजूला बसला आणि महाराज म्हणायला सुरुवात केला, का झालं रे म्हणलं दादा, एवढा का बरं असणारा दुःखी दिसतोयस? त्यांना सांगितलं, काही नाही म्हणलं, माझं असणारा सांगणं काही नाही, माझ्या बायकोचा उद्या वाढदिवस आहे म्हणलं. मग काही नाही म्हणलं, बायकोनं गिफ्ट आणायला सांगितलंय, मग आणून दे की म्हणलं. त्यांनी असणारा सर्वस्व आपला माहेरा सोडून गणगोत सोडून आपल्यासाठी आपल्या घरी बायको येते, मग एवढं आणून द्यायला तुला काय चाललंय म्हणला. असं गिफ्ट आणून द्यायला सांगितलंय बायकोनं की कधी कुणी बघितलंही नाही आणि कुणी वाजवलं सुद्धा नाही. आता ह्याला काय करावं कळत नव्हतं. महाराज म्हणला, तू काही चिंता करू नको म्हणला, मी उद्याच्याला घेऊन येतो, उद्याच्याला घेऊन येतो सांगितलं असणार. हा घरी निघून गेला. सकाळी 6 वाजता महाराज उठला. गावामध्ये कुंभाराचं घर होतं. कुंभाराच्या घरी गेला. घरी जाऊन असा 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 बघून एक डेरा घेतला. डेरा घेतला आणि शेतात गेला. आग्या मोहोळ झाडाला बसलेलं होतं. जेवढ्या आग्या मोहोळाच्या माशे तेवढ्या गच्च डेरा भरून घातल्या. अख्खा पूर्ण डेरा भरला. वर एक येळणी पालथी घातली आणि पुऱ्या डेऱ्याला असणारा गिफ्ट पेपर चिटकवला. महाराज अख्ख्या डेऱ्याला गिफ्ट पेपर चिटकवला, जसं की मध्ये काय आहे कुणाला काही दिसत नव्हतं. गिफ्ट पेपर अख्ख्या असणाऱ्या डेऱ्याला चिटकवला. संध्याकाळी 5:30 वाजले. अख्ख्या असणाऱ्या महिला मंडळ निघालं की हळदी कुंकाला, हळदी कुंकाला बाया सगळ्या निघाल्या. हिच्या घरी आल्या. घरी आल्याच्या नंतर अख्खं घर गच्च भरलं. बायकोनं सांगितलं, मालक 5:30 वाजले म्हणलं, टाइम झालाय, आता असणारा बोलवा म्हणलं, कधी वाद्य येणार आहे तुमचं? त्यानं म्हणलं 5 मिनिटात फोन लावतो, बघू म्हणलं कुठंपर्यंत आलंय. त्यानं फोन केला. महाराज म्हणलं 5:30 वाजले, घर गच्च भरलंय म्हणलं, महिला मंडळांनी कधी येतो? त्यानं म्हणलं 2च मिनिटात वाद्य आणून दिलं. वाद्य आणून दिल्याबरोबर असणारा हातामध्ये असणारा दादानं वाद्य घेतलं आणि त्याच्यावरती असणार त्यानं विचारायला सुरुवात केला, वाद्य तर नवीन दिसतंय म्हणला, पण आहे कसं, वाजवावं कसं काही माहिती नाही. त्यानं म्हणला वर एक चिठ्ठी चिटकवली आहे म्हणला, त्या चिठ्ठीवरती लिहिलेलं होतं हलवून वाजवणे. थोडं डेऱ्याला हलवलं की मधल्या माशा गोळा करायला चालू केल्या. माशा गोळा केल्या की असणार ते कानाला मधुर वाटत होतं, आणि कानाला मधुर वाटलं की त्याच्यामधला आवाज चांगला यायला सुरुवात केला. ती काय आमच्यासारख्या अप्सऱ्या होत्या होय, हिनं एकीकडं म्हणली की तिनं एकीकडं म्हणायला.
ते एका सुरात म्हणतात महाराज. चालू झालं. हे ना म्हणला बरं झालं म्हणलं, नेऊन बायकोच्या हातात दिलं. बायकोच्या हातामध्ये असणारं वाद्य घातलं आणि बायकोनं सांगितलं दिसायला नवीन दिसतंय पण वाजवायचं कसं? वरी चिठ्ठी आहे म्हणला वाच. तिनं थोडा डेरा फिरवला, मधल्या माशा गोवा करायला चालू केलं. माशा गोवा केल्याबरोबर हिनं सांगितलं चांगलं आहे बाई म्हणलं, वाद्य घेतली आणि महिला मंडळात तिच्या तिच्या कार्याला चालू केलं. पण बायाची एक अशी सवय आहे की प्रत्येकाच्या हातात ती गोष्ट आल्याशिवाय समाधान वाटत. चालू झालं महाराज. पण महिला मंडळांचं असं असतं, एखाद्या बाईच्या मुलीच्या कुंकाचा कार्यक्रम राहावा, कार्यक्रम पूर्ण व्हावा आणि दुसऱ्या दिवशी शिदोरी सोडायचा कार्यक्रम, सगळ्या बाया याव्या आणि सगळ्या त्या मुलीला काय घातलंय ते सगळ्याच्या हातात फिरावं आणि फक्त एकीच्या हातात जाऊ नये. तिनं ही बाया घरला जाईपर्यंत सुख लागू देत नाही या बायावाला. सगळ्या जणी बघितल्या, मला बघू दिल्या नाही. इथं असणाऱ्या हिच्या हातातून तिच्या हातात, तिच्या हातातून तिच्या हातात, तिच्या हातातून तिच्या हातात वाद्य फिरायला चालू केलं. फिरत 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 वाद्य बचत गटाच्या सुपरवायझरच्या हातात आलं आणि बचत गटाच्या सुपरवायझर असणारे बसले होते चष्मावर करून. तिनं सांगितलं, एक तुम्ही सगळ्यांनी नोटीस केली आहे का म्हणलं. ह्यांचं बोलणं चालू असताना ह्या दोघांनी विचार केला. महाराज म्हणला, दादा इथं सगळ्या बाया आहेत म्हणला, आपण दोघंच गड्या, मग बायात गड्याचं काही काम नाही, बायात गड्यानं थांबायचं नाही. एक काम करू म्हणलं, बाहेर वट्टाय, वट्ट्यावर बसू, पान सुपारी बघू म्हणला कसं. दोघांचे पान सुपारी दादानं सांगितलं, गावची बाई घरात बसली म्हणला, आणि इथं पान सुपारी करायला गोड वाटतंय का? एखादी बाई उठून जर बाहेर आली तर किती फजितीची वाटणी आहे. त्यानं सांगितलं असं काय करायचं म्हणलं, एक काम कर, दार पुडी कर, वाटलं तर कडी लाव, नाहीतर कुलूप ठोक म्हणलं. त्यानं म्हणलं तेवढं कशाला, दार पुडी केलं, कडी घातली आणि दोघं जण बाहेर येऊन वट्ट्यावर बसले. महाराज लय हुशार होतं, जवळच्या वट्ट्यावर बसू दिल नाही, लांबल्ल्या नेऊन बसवलं. आणि महाराज लोक कधी बी हुशारच असतात बरं. महाराजाच्या आणि न्हाव्याच्या नादाला कधी लागायचं. सुपरवायझर म्हणले, ए म्हणलं ऐका, सगळ्यांनी एकच गोष्ट नोटीस केली का, ही मधी हाय तर एवढं वाजतंय, म्हणलं बाहेर आल्यावर किती वाजल.
बाया म्हणल्या म्हणून तर तुम्हाला सुपरवायझर केला म्हणल्या, एवढ्या सगळं असणारं अनुदान तुम्हाला त्याच्यासाठी तर एवढं कशाला सोडलंय म्हणलं, सगळं मोकळं. मग करायचं काय? काय नाही म्हणलं, फोडा. मधल्या माशा कट्टाळून गेलत्या, प्रत्येक जण त्यांना हलवायलाच लागली की काय करते आता. कट्टाळून कट्टाळून माशा म्हणल्या फक्त बाहेर काढा म्हणलं, तुम्हाला सांगतावच. वरची येळणी फोडली, येळणी फोडल्याबरोबर माशा अशा बाहेर निघाल्या. कोणची बाई हांडा डोसक्यात घाल, कोण बाथरूम मध्ये लप, कोण किचन वट्या खाली जा, कोण पाण्याच्या खाली उबटाक. माशा आग्या म्हवाळ होत ते ते सोडल होय सोडल. आहा बाया सुजून बम. इकीचा पप तिकडच गेला, जिचे सागरविनी एकीकड पार्लर करू करू बाया आलत्या, एकीच्या सुद्धा असणार काही नाही. पैठणी घातलेल्या साया बाया सगळ्या काय करावं कळना गेलं. असा असणारी चिरका चिरकी चालू झाली आणि तेवढ्यामध्ये असणार बाहेर बसलेला दादा महाराजाला म्हणतोय, दा महाराज मधी लय जोरात आवाज येऊ लागला चिरका चिरकीचा. दादाला म्हणल्याबरोबर महाराज म्हणला, दादा गबस, बचत गटाचं नवीन गाणं निघालंय वाढदिवसाचं, ते अर्धा तास मध्ये आपलं काही काम नाही, अर्धा तास मध्ये जायचं नाही म्हणला. अर्ध्या तासापर्यंत बाया राहतील होय. हा अर्ध्या तासाच्या नंतर वातावरण शांत झालं. माशा चावून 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 दमन भीतीवर जाऊन बसल्या. अर्ध्या तासाच्या नंतर बाया धडाके देऊ देऊ दरवाजाला, दादा लांब जाऊन बसलता कुठला कळते आता. दरवाजा असणारा काढला, काढल्याबरोबर मध्ये बघतोय तर काय सगळ्या घराचा धिंगाणाच धिंगाणा. दादा हळूच वाट करत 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 केकच्या टेबलपाशी, केकच्या टेबलच्या बाजूला उभं टाकून दादा म्हणतोय, मावशी. तिनं म्हणले, मी का मावशी हाव का, ह्याचीच बायको बसल ती पण सुजून बम झालती, ह्याला काय ओळखू येत नव्हती. त्याच्यासाठीच असणारं म्हणणं आहे महाराज, मागणं मागत असताना आणि वाढदिवस करत असताना त्याची सुद्धा पद्धत असते.